राज्यातील सरकारमध्ये राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार गेले, त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळाले आणि त्यांच्या गटाकडून राज्यातील अनेक ठिकाणी पदाच्या नवीन नियुक्त्या झाल्या. शिरूर तालुका प्रमुख रवी बापू काळे हे देखील अजितदादांसोबत गेले. राष्ट्रवादीचे पुणे जिल्हाध्यक्ष असणाऱ्या प्रदीप गारटकर यांनी नव्याने तालुका अध्यक्ष पदाचे पत्र रवी बापूंना दिले. त्यांनी आता नव्याने तालुक्याची मोर्चे बांधणी करत असताना शिरूर शहरातील त्यांचे खंदे समर्थक व खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन शरद वसंत कालेवार यांना शहराध्यक्ष पदाचे पत्र देत जबाबदारी दिली आहे. त्यामुळे शिरूर शहरासह तालुक्यातील राष्ट्रवादीत आता काय काय घडामोडी घडतात याकडेच सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. या सर्व घडामोडींवर मात्र तालुक्याचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांचे मौन असून एकही पत्रकार परिषद त्यांनी शिरूरला घेतलेली नाही. त्यामुळे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक बापू शरद पवार यांच्या गटात तर दुसरे बापू अजित पवार यांच्या गटात असल्याने खूप सावधानतेने एकमेकांविषयी बोलत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये मात्र अजूनही संभ्रमावस्था असल्याचे दिसून येत आहे. नवीन शहराध्यक्ष निवडीमुळे शिरूर येथे तालुका अध्यक्षांनी मंगळवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी पत्रकार परिषद घेतली. यावेळी नेमके काय म्हणालेत रवी बापू व शरद कालेवार याचाच प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
एका आठवड्यापूर्वी आपली तालुकाध्यक्षाची निवड झाली आणि तुमचे खंदे समर्थक म्हणून शिरूर शहरामध्ये शरदभाऊ कालेवार यांची तुम्ही आज नियुक्ती केलेली आहे. त्यांना पत्रकच दिलं आणि आता पुढच्या नियुक्त्यांचं कसं आहे?
तेरा ता जुलैला दोन हजार तेवीस मला त्या ठिकाणी शिरूर तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी तिसऱ्यांदा माझ्यावर सोपवण्यात आली. तशा पद्धतीचं तालुका अध्यक्षपदी नेमणूक झाल्याचं पत्र जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांनी मला दिलं आणि त्यानंतर चौदा तारखेला मी या ठिकाणी शिरूर येथे पत्रकार परिषद घेतली. त्या ठिकाणी माझी भूमिका विशद केली आणि मग मला थोडी जबाबदारी वाढली होती की आता शिरूर शहरचं अध्यक्षपद त्या ठिकाणी दिलं पाहिजे. या भूमिकेतून गेल्या पाच सात दिवसामध्ये मी थोडीशी शिरूर शहरामध्ये अनेक कार्यकर्त्यांशी चर्चा केली, त्यांच्याशी बोललो आणि याच्यावर सगळ्या चर्चा करून कार्यकर्त्यांशी मतं जाणून घेऊन त्या ठिकाणी माझे सहकारी मित्र खरेदी विक्री संघाचे माजी सभापती शरदभाऊ कालेवार यांच्या नावावर निश्चिती केली आणि तशा पद्धतीनं जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा गारटकर साहेबांना मी ती पूर्ण कल्पना दिली आणि त्या कालच म्हणजे काल चोवीस तारीख होती, चोवीस तारखेला पुणे या ठिकाणी जाऊन गारटकर साहेबांची भेट घेऊन त्या ठिकाणी गारटकर साहेबांनी शिरूर शहरच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी शरदराव वसंतराव कालेवार यांची निवड केल्याचं जाहीर केलं आणि तशा पद्धतीचं निवडीचं पत्र काल शरदभाऊ कालेवार यांना जिल्हाध्यक्षांनी सुपूर्त केलं. त्याचाच भाग म्हणून आज शरदभाऊ कालेवारांनी ही पत्रकार परिषद शिरूर शहरामध्ये घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी आपली भूमिका विशद केली.
शरद भाऊ, काय सांगाल तुम्ही? अ, नव्याने आता अ, तुम्हाला एक पद मिळाले, तर कसं तुम्ही आता पाहताय?
शिरूर शहराच्या शहरामध्ये अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या पक्षासाठी सर्व लोकांना बरोबर घेऊन संघटना बांधण्याचं पहिलं ध्येय पूर्ण करू. त्याच्यानंतर ते दादा जे सांगतील किंवा गाडरकर साहेब जे सांगतील किंवा रविबापू सांगतील त्या पद्धतीने गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सामाजिक उपक्रम किंवा राजकीय काही असेल ते करण्याचा मानस ठेवू.